मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं सर्वांचं स्वागत करतो माझी रॉयल विचार यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीनं बोललो होतो किंवा जे सांगितलं होतं की सर्जा आणि बाब्या ही एक नंबरमध्ये गाडी नक्की जाईल. आपण पाहिलंच आहे फायनलमध्ये कशा पद्धतीने लढत झाली, कोण जिंकलं, कोण हारलं, कोण 7पर्यंत गेलं, कोण 5व्या 6व्या अशा क्रमांकावरती राहिले आणि कोणाला सामना दिला, हे आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे. मित्रांनो, मागाच्या व्हिडिओमध्ये बोलता बोलता बोललो होतो की निंबाळकर सर जर आज असते तर त्यांना काय वाटलं असतं. त्यांचं एक स्वप्न होतं की बकासूरसोबत सर्जाची लढत व्हावी आणि त्याच्यामध्ये सर्जा जिंकावा, आणि आज जिंकला जरी नसला तरी दोघांना सामना निकाल दिलेला आहे. आता अनेक जण सर्जाप्रेमी असतात, बकासूरप्रेमी असतात, प्रत्येकाला ज्याची त्याची एक आवड असते आणि जो तो आपापली गोष्ट परफेक्ट मांडण्याचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, आजचे जे फायनल आपण बघितली तर सगळ्या गाड्या खूप टॉपच्या होत्या, सगळ्या मोठमोठे बैलं होते, ज्यांची खूप सारी ख्याती त्या बैलांची, अशी बैलं त्या ठिकाणी फायनलला होती. आजचं मैदान अजितदादा केसरी गोजूबावीचं हे जे मैदान होतं ते दुसऱ्या पर्वाचं मैदान होतं. पहिल्या पर्वामध्ये सर्जाने आणि बब्याने यांनी एक नंबर केला होता, त्यावेळेस पण अशीच शर्यत झाली होती. आजसुद्धा तीच झाली. आज पण बब्या आणि सर्जा आणि बकासूर आणि छोटा सर्जा जो त्याच्यासोबतचा सर्जा होता ते सुद्धा छोटं वासरू इतक्या जोरात पळालं आणि शेवटपर्यंत बाहेर तोंड काढणं हे खूप गरजेचं होतं, नाहीतर निकाल त्या ठिकाणी बदलला असता. तो तोंड बाहेर काढून जो निकाल घेतला तो सेमी सामना निकाल झाला, हे खरंच खूप वाखणण्याजोगी गोष्ट होती. कारण सर्जाचा आपण पळ पाहिलेलाच आहे, तो नेहमीच तोंड काढत पुढे पळत असतो आणि त्याचा फायदा हा नेहमीच त्याला अशा कुठल्यात ना कुठल्या एका अटीतटीच्या लढतीमध्ये त्याला त्याचा फायदा होतो. आपण जर विचार बघितलं तर आजचा जो फायनलचा जो राऊंड होता त्या फायनलच्या राऊंडमध्ये ज्या पण गाड्या होत्या त्या सगळ्या चांगल्या पळणाऱ्या गाड्या होत्या, त्याच्यामुळे एकमेकांमध्ये खूप चांगली जी आपण बोलतो का नाही की शर्यत होणं गरजेचं असतं ती झाली. अगदी आपण जर शेवटपर्यंत बघितलं तर बकासूर आणि सर्जा यांची आणि सर्जा आणि बब्या यांची गाडी एक अत्यंत वेगानं चालली होती. खरं तर बकासूर आणि छोटा सर्जा जो होता त्या गाडीनं नंबर घेतला असता, अगदी शेवटपर्यंत अंतर दिलं होतं, परंतु शेवटच्या क्षणाला जे आपण म्हणतो का नाही एखादा जुना ड्रायव्हर असतो किंवा त्याची खूप सारी या सगळ्या गोष्टींमध्ये हयात गेलेली असते, त्याला माहिती असतं कुठे कसा टाप टाकायचा आणि कशा पद्धतीनं गाडी फायनलला कव्हर करायची. त्या पद्धतीनं विठ्ठल नाना जे सर्जाच्या गाडीवरचे जे चालक होते, ड्रायव्हर होते, त्यांनी त्या पद्धतीनं ती शेवटचा त्यांची जी कला आहे ती तिथं त्यांनी वापरली आणि त्या कलेचा त्यांनी बरोबर योग्य उपयोग केला आणि त्या ठिकाणी गाडी आपली एक नंबरमध्ये उतरवली. आता एक नंबर हा बकासूर सर्जा आणि सर्जा बाब्या या दोन्ही गाड्यांना एक एक नंबर दिलेला आहे, म्हणजे सामना निकाल दिलेला आहे. खरं तर हे फायनलमध्ये खूप कमी वेळा बघायला मिळतं की दोन गाड्यांना एकत्र निकाल देणं, कारण शेवटी एक नंबरसाठीच सगळी लढाई चाललेली असते. परंतु त्या ठिकाणी आता काही लोकांचं म्हणणं वेगळं असू शकतं, म्हणजे ज्याचं त्याच्या शेवटी मैदानाचे नियम काय असतात किंवा मैदान कशा पद्धतीनं त्यांचा म्हणजे बैलाच्या तोंडावरती निकाल आहे, बैलाच्या पायावरती निकाल आहे का आणि कशावरती निकाल आहे, यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. पण इथं असा विषय आहे की एका गाडीची दोन्ही बैलांची तोंडं पुढे आहेत आणि एका गाडीचा एका बैलाचं तोंड पुढे आहे, पण दोन्हीही गाड्या फायनलमध्ये बसलेल्या आहेत. आता ते एक कोणाचं पुढं गेलं, कोणाचं मागं गेलं किंवा ते ड्रोनचा निकाल कसा कशा पद्धतीने त्यांनी बघितलं ती नंतरची गोष्ट आहे. पण शेवटी दोन्हीही गाड्यांना त्या ठिकाणी सामना निकाल देऊन जो काही वादविवाद किंवा बाकीच्या काही गोष्टी होतील ह्या टाळणं हे खूप गरजेचं होतं. त्या डीपमध्ये जर गेलं तुम्ही किंवा लय जास्त जास्त विचारात करत गेला तर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी समोर येतील, परंतु मला वाटतं त्या गोष्टींपर्यंत जायची गरज नाही. कारण शेवटी ही जी दोन्ही गाड्या आल्या त्या दोन्ही गाड्या टॉप म्हणजे सगळ्यांच्या मनातल्या गाड्या आहेत. दोन्ही बैलं जी आहेत, सर्जा असेल, बाबे असेल किंवा बकासूर असेल, ही बैलं सगळ्यांच्या जीवाची आणि आत्म्यातली बैलं आहेत. त्याच्यामुळं कोणी जिंकलं आणि कोणी हरलं तरी कोणीही म्हणजे त्याच्यामध्ये जास्त डीपमध्ये विचार करू नका. शेवटी गाड्या पळाल्या आणि एक नंबरला आल्या हे खूप महत्त्वाचं असतं. आता अनेकांचं असं मत असू शकतं, मी प्रत्येक मताचा आदर नक्कीच करेल. तुम्हाला काय वाटत असेल की निकाल नक्की कोणाला द्यायला पाहिजे होता किंवा कोणाचा एक नंबर, इथं निकाल ज्यावेळेस तुम्ही काही लोकं असं बोलू शकतात की कोणावरती अन्याय झाला, तर अन्याय असा अन्याय नसतो. अन्याय म्हणजे जर निकाल दिलाच नाही तर तो अन्याय असतो. त्या ठिकाणी सामना निकाल देऊन दोन्हीही गाड्यांचा योग्य तो सन्मान केला हे खूप महत्त्वाचं होतं आणि हेच आयोजकांकडून अपेक्षा होती. कारण कुठल्या जरी एका गाडीला एक नंबर आणि दोन नंबर दिला असता तर त्या गाडी म्हणजे जी स्पीड शेवटपर्यंत लागलं तर स्पीडचा कुठेतरी अपमान झाला असता असं मला वाटतं, किंवा त्या स्पीडवरती कुठेतरी अन्याय झाला असता. त्याच्यामुळे दोन्ही गाड्यांना ज्या पद्धतीने एक नंबर दिला, खूप चांगलं निर्णय घेतला आणि चांगल्या गोष्टी असा निर्णय म्हणजे घेतला पाहिजे. कारण शेवटी सौख्य टिकलं पाहिजे, एकमेकांमधला आदर प्रेम ह्या सगळ्या गोष्टी टिकल्या पाहिजेत. शेवटी प्रश्न येतो की मास्तरांना काय वाटलं असतं, म्हणजेच आपल्या निंबाळकर सरांना काय वाटलं असतं, तर निंबाळकर सरांना आनंदच झाला असता, अजून काय झालं असतं. उलट निंबाळकर सरांना इतका आनंद झाला असता की सलग दोन मैदानाला त्यांच्या काळीज जे होतं की सर्जा तो दोन मैदानात सलग गुलाला ते एक नंबरमध्ये, हे खरंच खूप महत्त्वाचं होतं. आणि सर्जाने सुद्धा जो काही जोश घेतलेला आहे, सर गेल्यानंतर जो सरांच्या मी मगाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की त्यांच्या अस्थिला ज्यावेळेस त्याचा पाय लागला त्याच वेळेस अनेकांनी समजून गेलं की आता सर्जा इथून पुढे जे काय रेकॉर्ड करेल ते रेकॉर्ड ब्रेक असतील आणि सर्जाचं इथून पुढचा जो काही त्याचा सगळा स्पीड असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील त्या अत्यंत वेगळ्या असतील. कारण शेवटी निंबाळकर सरांचं प्रेम, निंबाळकर सरांचा आत्मा त्याच्यासोबत आहे आणि तो त्याला नेहमीच प्रेरणा देत राहील, नेहमीच ऊर्जा देत राहील. त्याचप्रमाणे बकासूरचं सुद्धा कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण तो सुद्धा जितका प्रत्येक वेळेस नवीन पायऱ्यासोबत पळणारा बैल आहे आणि आज जर त्यासोबत आजचं जर खोंड बघितलं असेल तर ते सुद्धा खूप सुंदर आणि खूप चलाकीनं पळते आणि खूप जोरात पळते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बकासूरसोबत पळणं ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण बकासूर असा बैल आहे की तो शेवटपर्यंत ओढतच असतो आणि या पद्धतीनं त्याने आजचा नंबर मिळाला. दोन्ही बैलांना आणि सातही बैलगाडा मालकांना खूप साऱ्या शुभेच्छा. अशीच मैदानं भरवा आणि असेच चांगले निर्णय घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.